श्री गणेशाय नमः. तर आज आपण शिकणार आहोत पिकॉक कसा ड्रॉ करायचा. त्यासाठी एक व्हर्टिकल स्ट्रेट लाईन ड्रॉ करून मी सी शेप ड्रॉ केलेला आहे. दॅन एक इनर आणि आउटर लाईन तुम्हाला काढायची आहे. इनर लाईन ही डी प्रमाणे असली पाहिजे आणि आउटर लाईन ही आउटर लाईन ही हार्ट शेपसारखी असली पाहिजे. जर तुम्ही आउटर लाईन म्हणजेच बाहेरची बाजू जर बघाल तर ती हार्ट शेप म्हणजे बदामाच्या आकाराची आहे. आता आपण फिलिंग कशी करायची ती बघूयात. तर फिलिंग करताना जोपर्यंत आपण एखादी डिझाईन ड्रॉ करू शकत नाही तितक्या स्पेसपर्यंत, म्हणजे मानेपासून निघणारा भाग जो आहे तिथे आपण फक्त लाईन्स ड्रॉ करू. पुढे येऊन स्कॅलप ड्रॉ केल्यानंतर एक्स वाय झेड कोणतीही एखादी बॉर्डर लाईन तुम्हाला जी सोपी असेल ती ड्रॉ करायची आहे. पुन्हा वन मोर बॉर्डर लाईन, आणखी एक बॉर्डर लाईन तुम्ही ॲड करू शकता आणि उरलेल्या स्पेसमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार फिलिंग करू शकता. फॉर एक्झाम्पल, इकडे मी फिलिंग एलिमेंट्स म्हणजेच मिनी फ्लोरलचा यूज करून एक बॉर्डर लाईन देऊन ती कंप्लीट केलेली आहे आणि उरलेल्या स्पेसमध्ये अगेन काही सेमी सर्कल आणि स्कॅलपचा वापर केलेला आहे, कारण की तिथे मी काहीच ड्रॉ करू शकत नाही. आता जो आपण काढलेला हेड होता त्याला दोन्ही लेफ्ट आणि राईट साईड आपल्याला बोल्ड करत आतमध्ये एक सॉफ्ट कर्व लाईन आणि डॉट काढायचा आहे. आता आउटर आणि इनर लाईन बोल्ड केले. आता ह्याचप्रमाणे हा पिकॉक कंप्लीट झालेला आहे. आता हा आहे लेफ्ट साईड फेसिंग पिकॉक. आता आपल्याला राईट साईड फेसिंग पिकॉक बघायचा आहे. पिकॉक शिकताना काय इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तो दोन्ही बाजूनी काढता यायला हवा. प्रत्येक बाजूला त्याचं जे अंग आहे ते वळवता यायलाच हवं, कारण की आपल्याकडे लेफ्ट आणि राईट अशा दोन बाजू असतात. त्यामुळे लेफ्ट हँड आणि राईट हँडवरती काढताना आपल्याला दोन्ही साईड शिकणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ह्यामध्ये देखील बघाल तर आउटर लाईन ही आता इकडे डायरेक्शन चेंज झाल्यामुळे इनर लाईन सी आहे आणि आउटर लाईन सेम हार्ट शेपसारखी आहे. जोपर्यंत डिझाईन काढता येत नाही तोपर्यंत तुम्ही पिकॉकची नेक बोल्ड करू शकता, एम्प्टी ठेवू शकता किंवा स्पायरल ड्रॉ करू शकता. हे तीन ऑप्शन्स तुमच्याकडे आहेत. ह्या नोट्स तुम्ही लिहून घ्या, तुम्हाला खूप जास्त इम्पॉर्टंट ठरतील. पुढे बॉर्डर लाईन आणि पुढे कंटिन्यू, जसं की आपल्या तीन मेन डिझाईन आहेत की कटवर्क, फिलिंग एलिमेंट आणि चेक्स, ह्या डिझाईन्सचा तुम्ही वापर करून पिकॉक्स फिल करू शकता. आणि सेम जर तुम्ही हेड ड्रॉ केलेला असेल तर तुम्ही इन इनर आणि आउटर बोल्ड करत हेडसुद्धा बोल्ड करायचा आहे. दॅन फर्स्ट पिकॉकमध्ये मी चोच नव्हती ड्रॉ केली, बट सेकंडमध्ये मी चोच ड्रॉ केलेली आहे. इकडे मी एकच सांगू इच्छिते की जी ड्रॉइंग असते ते रिअलिस्टिक ड्रॉइंग असते आणि एक डायग्रामॅटिक. ठीक आहे. रिअलिस्टिक ड्रॉइंगमध्ये तुम्हाला ए टू झेड सगळं अंग दाखवायचे, जसे कान, नाक, सॉरी, जर माणसाचे अवयव बघितले तर कान, नाक, डोळे हे सगळे दाखवावे लागतील. बट जर तुम्ही वारली पेंटिंग बघितलं डायग्रामॅटिक, For example Warli painting. तर वारली पेंटिंगमध्ये तुम्ही दाखवता का की डोळे, कान, नाक ह्या सगळ्या गोष्टी नाही दाखवल्या जात. त्यामुळे दाखवायचं की नाही दाखवायचं फीचर्स हे आपल्या हातात आहे. आता नेक्स्ट पिकॉक जर तुम्ही बघितला तर सुरुवात जी आहे ती मी एका ड्रॉप शेपपासून केली. Then outer आणि इनर मी ड्रॉ केलेले आहेत आणि सेम हेड, त्यानंतर तुरा काढलेला आहे आणि चोच देखील काढलेली आहे. आता हेड कसा फिलिंग करायचा तर प्रत्येक पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये तुम्ही बघताय की हेड सिमिलर ठेवलेला आहे, because तुमचे जास्त कन्फ्युजन होता कामा नये आणि तुम्ही झिरोपासून शिकताय, त्यामुळे जो झिरोपासून शिकतोय त्याला कधीच कोणत्या गोष्टीची भीती नसते आणि तो फुल कॉन्फिडन्स असतो. फक्त ओव्हर कॉन्फिडन्स कुठल्याही गोष्टीत दाखवू नका. आता तुम्ही बघू शकता ही बॉडी देखील आपण तयार केली. बॉडी कशी ड्रॉ करायची पुन्हा एकदा मी दाखवते. एक ड्रॉप सुरुवातीला तुम्हाला काढायचा आहे, त्यानंतर एक इनर लाईन देखील तुम्ही काढली तरी चालेल किंवा नाही काढले तुम्ही जर डायरेक्ट बोल्ड करण्यामध्ये जर परफेक्ट असाल तर तुम्ही इनर लाईन ड्रॉ करू नका. डबल लाईन ड्रॉ केल्यामुळे तुमची फिनिशिंग चांगली येईल. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही फिलिंग त्याच्यामध्ये करू शकता. कशामध्ये तर पंखांच्या आतमध्ये. आता मोर म्हटलं की पंख, अजून तर आपण पिसारा काढलेलाच नाही आहे. ह्या दोन बॉडीजला मी पिसारा नाही काढत आहे. वरची जर बॉडी बघितली तुम्ही, जे अंग आहे मानेपासून ते शेवटपर्यंत, ते मी एक डार्क आणि लाईट अशा कॉम्बिनेशनमध्ये बो डिझाईन केलेलं आहे. आणि दु दुसरी जी बॉडी आपण बघतोय त्याच्यामध्ये फक्त एक लाईट फीचर्स किंवा लाईट टोन मी इथे डिझाईन केलेला आहे. काढण्यामागचं आणि सांगण्यामागचं पर्पज एवढं की लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन्स मेंटेन करू शकता, अदरवाईज तुम्ही फक्त लाईट बॉडी ठेवू शकता. आता पंखांमध्ये काय करायचं तर पंखांमध्ये पण तुम्ही तुम्हाला ज्या कम्फर्टेबल आणि सोयीस्कर असतील, ज्या कन्व्हिनियंट डिझाईन असतील अशा डिझाईन्स तुम्ही ड्रॉ करू शकतात. हा पिकॉक ह्या आधीच्या लेक्चर्समध्ये आपण खूप वेळा बघितलेला आहे, खूप सारे स्टार्टअप आपण डिझाईन केलेले आहे. ओके, असू द्यात, पुन्हा एकदा मी एक्सप्लेन करेन. सुरुवातीला आपल्याला बॉडी ड्रॉ करायची, दोन पंख आणि त्याच्यावरती पिसारा, याच्यामध्ये तीन फीचर्स आहेत. तर बॉडी ड्रॉ करताना एक छोटा सर्कल आणि त्याच्या खाली पाण्याचा थेंब म्हणजे ड्रॉप शेप, हे दोन गोष्टी तुम्हाला एकत्रितपणे ड्रॉ करायच्या आहेत. तर सर्कल आणि ड्रॉप या दोन गोष्टी लक्षात ठेवा. पंख तुम्ही जसं पानाचा आकार असतात तसं पंख काढू शकता आणि पिसाऱ्याचा आकार तुम्ही सर्कल देऊ शकता किंवा लीफ शेप देऊ शकता, अकॉर्डिंग टू your choice. आता मोस्ट ऑफ पिसारा म्हटला की लाईट काम करण्यापेक्षा डार्क काम कर करायला मी जास्त माझा कल असतो त्याकडे, कारण की मला रंग द्यायचा असतो क्लायंटला. फक्त तुम्ही खूप बारीक आणि डिटेलिंगमधून काम कराल तर, आणि जर क्लायंटला त्या गोष्टीचा रंगच आला नाही तर त्या गोष्टीमध्ये किंवा तुम्ही केलेल्या कामामध्ये क्लायंट हा सॅटिस्फाईड नसतो. सो मी प्रेफर करते जास्तीत जास्त जो पिसारा असतो तो मी बोल्ड करते. त्यामागचे एक लॉजिकल रिजन असं सांगू इच्छिते की वेळ कमी लागतो आणि क्लायंटला कलरची अपेक्षा फार असते. असा कोणताच क्लायंट नाही आहे की ज्याला मेहंदीचा कलर, म्हणजे जे लोकं काढून घेतात, जे लोकं ॲप्लिकेशन करतात त्यांना कलर आलेला आवडत नाही. मग ज्यांना आवडतच नाही मुळात ते काढतच नाही आणि ज्यांना आवडते आणि कोणीही असू दे तर कलर तर पाहिजेच आणि तर क्लायंट जास्त हॅप्पी होतो. तर ही बॉडी तुम्ही ह्या पद्धतीने मी सिम्पल आणि स्वीट पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. त्यामागचं लॉजिकल रिझन देखील सांगितलेलं आहे. आत्तापर्यंतचे जे आपण पिकॉक बघितले ते ब्रायडलमध्ये तुम्ही जास्तीत जास्त यूज करा असे हा मी तुम्हाला सांगेन. आणि आत्ताचा जो आपण बेसिक पिकॉक बघतोय तो तुम्हाला इंडो अरेबिकमध्ये, अरेबिकमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता किंवा फ्लोरल अरेबिकमध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकता. ट्रेडिशनल डिझाईनमध्ये याचा वापर होतो. आणि दुसरी गोष्ट, जर ब्रायडलमध्ये करायला गेलं तर ह्याला कस्टमाइज करावं लागतं, तर ह्याला लूक येतो. कस्टमाइज म्हणजे काय की याला खूप जास्त प्रमाणात डेकोरेट करावं लागतं, तर तो जास्तीत जास्त हायलाईट होतो. जर सांगायचं म्हटलं की हा बेसिक पिकॉकमध्ये सिमिलर थिंग तुम्ही डिझाईन करू शकता किंवा मल्टिपल थिंग्स देखील डिझाईन करू शकता. Thank you so much guys for watching.